नमस्कार. मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत दोन मोठे बदल, शिंदेंची महत्त्वाची माहिती. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. राज्य सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याबाबत विधानसभेत मोठी घोषणा केली आहे. याआधी या योजनेसाठी 60 वर्षे वयोगटापर्यंत मर्यादा ठेवण्यात आली होती, परंतु आता ही अट काढून टाकण्यात आली असून ही मर्यादा आता 65 वर्ष करण्यात आली आहे, अशी माहिती शिंदेंनी सभागृहात दिली आहे. याशिवाय जमिनीच्या मालकीची देखील अट काढण्यात आली आहे. नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात महिला वर्गाला खुश करण्यासाठी महायुती सरकारनं अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर नेमकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे तरी काय, या योजनेसाठी कोण पात्र आहेत, यासाठी कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता आहे ते बघूया. योजनेच्या माध्यमातून महिलांना महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहे. यासाठी पहिले महिलांना 21 ते 65 वयोगटाची मर्यादा ठेवण्यात आली होती. मात्र आता या वयाची अट काळ वाढवण्यात आली असून 21 ते 65 वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. शिवाय जमिनीबाबतची अटही काढून टाकण्यात आली आहे. या योजनेचा गरीब महिलांसाठी असणार असून पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांना याचा लाभ होणार आहे. या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी महिलांना 1500 रुपये प्रतिमहा दिले जातील. कमीत कमी 3.5 कोटी महिलांना फायदा होण्याची शक्यता आहे. दरम्यान लाभार्थी 21 ते 60 वय असलेली महिला असेल, तसंच त्याचं वर्षाला उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावं अशी त्यांची अट आहे. मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.